शिवाजीनगर येत आहे मित्रांनो. मानवी वस्ती, मानवी वस्तीच्या जवळ असे साप येतात आणि ते साप पकडणे प्रत्येक सर्पमित्राचं काम आहे. मोठा आहे का लहान आहे? हा.
एवढं मोठा आहे कोबरा आहे बघा.
कोबरा.
होय, मी बघितला, मी आज बघितला पहिल्यांदा होतो. ती मालक पण घर मालक मी मसराय माग होता. ए सोना, इधर घे सोना.
कोबऱ्याला पट्टा असते ना, कोबऱ्याने.
इकडे इकडे.
हो, त्या त्या खाली जा.
पिंडकोळी काय आलतो होय मामा, मी कडीपत्ता नेला आलतो. बघितलं बाई.
नाग आहे, नागच आहे मित्रांनो, नागच आहे, नाग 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 नागच आहे. कसं बसलाय मित्रांनो, दाखवतो तुम्हाला आत. आणि यांचं अभिनंदन. काय घर मालकांचं नाव? तुम्ही आहे का? तुम्ही सुखदेव खोत म्हणून आहेत आणि नाग असल्यामुळे भीतीपोटी हा साप रेस्क्यू करायला लागणार आहे. त्यांचा कॉल आलेला आहे आणि शिवाजीनगर थाबडेवाडी येत आहे, बरोबर? शिवाजीनगर म्हणजे थाबडेवाडीमध्येच येत आहे. हा जत हायवे रोड टच. आणि यांचं अभिनंदन, त्यांनी साप वाचवला.
नाही नाही, बेळ नाही. बेळ असतं तर उशिरा नाही नाही, उशिरा गायब झाला असते ती.
पण आतनं बघून यायचा.
बेंडकोळ घाललाय त्याला, हाला येत नाही.
पण तरी सुद्धा तो उडी मारू शकतो.
ती उशिरा गायब झाला असता, मग जायचं असता तर.
पळू नका पोरांनो, पळू नका.
वरडू ना, वरडू ना, वरडू नका.
लई चपळ आहे ना मामा.
2 मिनिटं.
तो तिकडे येत नाही, तिकडे येत नाही. भैया, तिकडे एक भरणी आणा जावा मामा, एक भरणी आणा.
भरण्यानं जाऊ जावा.
ती भरणी घेऊन या हो. ए, ही भरणी आणजा जा रे अक्षा.
सारखी सोन्या शिड्यू करके आपल्या जरा मोबाईल मध्ये.
तो नाग नावाने ओळखणारा खोत यांच्या घरी हा नाग रेस्क्यू केलेला आहे. खाली बस रे तिथे येत नाही.
काय होत नाही, भिवू नको रे, सोडू नको.
पाऊस उघडला की अशा सापांचं प्रमाण बाहेर येतं आणि साप मानवी वस्तीच्या बाहेर येऊन उंदीर किंवा बेडूक खाण्यासाठी इथे येतात आणि त्यांना रेस्क्यू करणं सर्पमित्र या नात्यानं कर्तव्य आहे. ते त्याच्यात घालायला येत नाही भरणी दुसरी.
हो थांबा, आणा गेली, आणा गेली, थांबा.
आणा गेले हो, सोडू नका.
त्यात पण ह्यो आणि ह्यो त्यो पण एकच आहे.
हा मंत्र फुका बोंबला.
<laughs>
काय बोललो?
अहो व्हिडिओ चालू आहे.
त्यामुळे काय नाही होत त्यांना.
वाटतंय ना लोकांचे गैरसमज आहेत ना भैया, आणि तेच निघणं गरजेचं आहे. कडेवर मागं पुंगीवर डोलतोय आणि या सर्वांचे सर्व माणसं अनुभव नसल्यामुळं सापांचा असा प्रश्न आहे. याच्यामध्ये न्यूरोटॉक्सिक विष येतं या आणि शिवाजीनगर थाबडेवाडी गाव येतं या. ह्या माणसांना कळत नाही. तुम्हाला मंत्र मारला असं वाटलं पण नाही आहे भैया, तसं काय, हा गैरसमज आहे ना. मानवी वस्तीत कशाला येतोय साप? बेडूक किंवा उंदीर खायला. आपले गैरसमज आहे, तो पुंगीवर डोलतोय किंवा नाही. साप हा हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय. पहिली गारुडी लोकांनी भीती केली अहो आजी.
अरे वरडाय काय नाही बघ.
वाटतंय तुम्हाला भीती, या सापाविषयी गैरसमजूत आहेत. हा विचार आहे, चावला तर काही मरत नाही, 2 तास माणसाला वेळ असतोय. ते फक्त मन्यार साप चावल्यानंतर तसं होतंय. आता कशाच आणलंय? लोणचंच नको, चांगलं काय नाही का? वायराची पिशवी आणा एखादी. हा ना, आता काय करायचं?
मामा तुम्ही तुमच्या कसं कसं पाहिला होते?
काय असा तुमचा तो गैरसमज आहे. तुम्ही मोरे या की तुम्हाला आयडिया सांगतो, तुम्ही जिकडे फिरचेला तिकडे साप फिरतोय, तुम्हाला जाणीवपूर्वक कधीही साप येऊन चावत नाही.
हा?
तेच तुमची गैरसमजूत आहे. साप हलणाऱ्या गोष्टीला केंद्रित होतोय. गारुडे आणि पुंगीवर डोलून कशानं
अहो आमची ती मावशी वारली की गेल्या 15 दिवसात नाही असलं चावून
दवाखान्यात नेल नाही?
दवाखान्यात लगेच तिला नेलं, पर तरी पण ते विष भिनलो हो दादा तिच्या अंगात.
असं नाही होऊ शकत. मी सर अहो मावशी, मी 10,000 साप पकडलेत कवठेमहांकाळ तालुक्यात. हँडलर आहे चांगला सापांचा. कोणताही साप चावला तर 2 तास तुमच्यासाठी वेळ असतोय. दवाखान्यात जाऊन तुम्ही तेवढ्यात अँटी स्नेक व्हेनम लस घेतली, काहीही होत नाही. ही गैरसमजूत आहे तुमची. हा साप नसेल, मन्यार साप असेल आणि वेळ गेला असेल.
ती आता ही मालक आहे ना, त्यांच्या मेहुणीला चावला होता बिटरावाडी.
नाही नाही, गैरसमजूत आहे त्या लोकांच्या लय. माझं काम तेच आहे काढणं.
इकडे गाडी आण. चलो इकडे ये.
अगं ये की इकडे, इकडे ये की. अगं एखादी काट निघालेली कळशी बिळशी नाही का? त्याला काय करायचं नाही.
तुम्हाला फक्त भीती आहे हो, मी रोज सापच पकडतोय ना दीदी. तुम्हाला फक्त भीती वाटते, तुमची भ्रामक भीती आहे सापाविषयी.
झालं गेलं.
टोपान कुठं आहे? टोपान.
काय त्यांच्याजवळ.
त्यांच्या.
अहो, हाताला चावलं हो, मस्त पाडून.
भरली भरली.
मित्रांनो, उभा करा व्हिडिओ बरोबर. आणि मित्रांनो, न्यूरोटॉक्सिक त्यांचं शतशः अभिनंदन. खोत मुन्ना आहेत. आणि जरी मित्रांनो मानवी व्यवस्थेत साप आला तर कोणीही मारू नका. जवळच्या सर्प मित्राला किंवा फॉरेस्ट अधिकाऱ्याला कळवा. अशा माणसांना अनुभव नाही आहे. साप जरी चावला तर गार पाण्यानं जखम धुवायची, रश्शीनं बांधायची नाही, बरोबर. आणि सरकारी जिथं आपलं शासकीय रुग्णालय आहे, जसं की कवठे महांकाळचं, अशा ठिकाणी जाऊन अँटी स्नेक वेनम नावाची लस मिळत्या. कोणीही साप चावला म्हणून भ्यायचं नाही, मरत नाही. 2 ते 3 तास वेळ राहतो, तेवढ्या दवाखान्यात जाऊन व्यवस्थित माणूस होऊ शकतो. यांचं शतशः या सर्वांचं अभिनंदन. यांनी न इजा पोचवता या सापाला वाचवलेला आहे. साप वाचवा, निसर्ग वाचवा. जय हिंद, जय.